श्री संत गजानन महाराजांच्या पालखीमध्ये शिरल्या महिला चोर, नागरिकांनी दिलं पोलिसांच्या ताब्यात. जालन्यामध्ये श्री संत गजानन महाराजांच्या दिंडीच्या स्वागतासाठी झालेल्या गर्दीमध्ये दागिने चोरण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन महिलांना नागरिकांनी पकडून कदीम जालना पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. आषाढी एकादशीनंतर संत श्री गजानन महाराजांची दिंडी परतीच्या मार्गावर असून आज या पालखीचं जालना शहरात नूतन वसाहत परिसरामध्ये आगमन झालं. यावेळी दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. या गर्दीचा फायदा घेत दोन महिलांनी दागिने चोरण्याचा प्रयत्न केला, मात्र काही नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला. नागरिकांनी या दोन महिला चोरांना पकडून कदीम जालना पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. महिला पोलिसांनी या संशयित महिलांची झडती घेतली असता त्यांच्या जवळून काही दागिने मिळून आले आहेत. या प्रकरणानंतर कदीम जालना पोलिसांनी दागिने चोरणाऱ्या टोळीचा शोध सुरू केला आहे. दरम्यान आज जालन्यामध्ये पालखी दर्शनावेळी दोन महिलांची मंगळसूत्र चोरीला गेल्याचीही माहिती समोर आली आहे.